मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज sane guruji यांचा वाढदिवस आणि त्या जन्मदिवस आणि त्यानिमित्ताने आज आपण त्यांच्या विषयी माहिती घेणार आहोत. ते तर चला तर मग अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आजचा दिवस कॅलेंडरवरची एक तारीख नाही, तर माणुसकीच्या इतिहासावर उमटलेली सोन्याची सही आहे. आजचा दिवस ज्याने लेखणीला तलवार बनवलं नाही, तर माणसाच्या हृदयावर फुलं उगवली, असा एक संत, शिक्षक, लेखक, समाजसेवक जन्माला आला. हो, आज साने गुरुजींची जयंती आहे. ज्या काळात धर्म माणसाला माणसापासून तोडत होता, त्या काळात sane guruji म्हणाले, माणूस हाच धर्म आहे. पांडुरंग सदाशिव साने एका साध्या गरीब कुटुंबात जन्मले, पण विचाराने एका साध्या गरीब कुटुंबात जन्मलेले, पण विचाराने अखंड आकाश व्यापणारे. आई यशोदाबाई, त्यांचं प्रेम, त्यांची शिकवण साने गुरुजींच्या प्रत्येक शब्दात आजही जिवंत आहे. गरिबी होती, पण संस्कार श्रीमंतीचे होते. आईचं दुःख पाहून त्यांच्या मनात एकच प्रश्न उभा राहिला, दुःख इतकं का असतं आणि त्यावर उपाय काय? ते फक्त शिक्षक नव्हते, ते विद्यार्थी पालक होते. मार नसे, दडपशाही नसे, तर प्रेमाने शिकवणारा गुरु साने गुरुजींच्या रूपात उभा राहिला. ते म्हणायचे, शिक्षण म्हणजे फक्त नोकरीसाठी नव्हे, माणूस घडवण्यासाठी असतं. आजच्या यंत्रमानव बनणाऱ्या शिक्षणात साने गुरुजींची ही शिकवण फार खोलवर आठवावी लागते. श्यामची आई हे पुस्तक नाही, ती आईची पूजा आहे. प्रत्येक ओळीत आईचं कष्टाळू जीवन, त्याग, माया, संस्कार. असं वाटतं हे पुस्तक वाचताना आपलीच आई आपल्याशी बोलते. साने गुरुजींनी लेखनाला बाजारू बनवलं नाही, तर लेखनाला पवित्र केलं. sane guruji फक्त लेखक नव्हते, ते स्वातंत्र्य सैनिक सुद्धा होते. कारागृहात गेले, उपोषण केले, पण कधीही विचारांशी तडजोड केली नाही. अस्पृश्यता, जातीभेद, अन्याय याविरुद्ध त्यांनी आवाज उठवला. ते ठामपणे म्हणाले, मंदिरात देव एकच असेल तर दारात माणसांमध्ये भेद कसा? आज धर्माच्या नावाखाली द्वेष वाढतोय, तेव्हा साने गुरुजींचा विचार आपल्याला आरसा दाखवतो. ते म्हणतात, जो माणसावर प्रेम करत नाही तो देवावरही प्रेम करत नाही. आज गरज आहे sane guruji वाचण्याची नाही, तर जगण्याची.
खरा तर मित्रांनो, आज sane guruji यांनी लिहिलेली, आज त्यांचा जन्मदिवस आहे, खरा तो एकच धर्म ही कविता आता म्हणणार आहे मी. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. जगी जे ती पतित, जगी जे दीन पद दलित, तया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. सदा जे आर्त ती विकल, जयांना गांजते सकल, तया जाऊन सवावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. कुणाना व्यर्थ सिनवावे, कुणाना व्यर्थ एनवावे, समजता बंधु मानावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. प्रभूची लेकरे सारी, तयाला सर्व हे प्यारी, कुणाना तुच्छ लेखावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. असे सार धर्माचे, असे सार सत्याचे, परार्था प्राणही द्यावे, जगाला प्रेम अर्पावे.
सर्व गुणसंपन्न असे त्यांचे चारित्र्य होते आणि अशा या महान कवी, लेखक, संत, स्वातंत्र्य सैनिकाला माझा कोटी कोटी शतशः प्रणाम.
खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. अशा आहे मित्रांनो खरा तो एकची धर्म. खूपच छान कविता साने गुरुजींनी आपल्याला सांगितले आहे की खरा धर्म कोणता असतो, कशाला आपण माणूस हाच सर्वात मोठा धर्म आहे आणि माणसात देव बघायला शिका अशी त्यांची शिकवण आहे. आणि ते स्वातंत्र्य सैनिक होते, कवी होते, एक शिक्षक होते ते आणि एक लेखक. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.